आज वीस तारीख आहे आणि आपण अशा वेळेला भेटतो आहे की महाराष्ट्रातला मतदानाचा शेवटचा टप्पा आता एक दीड तासामध्ये थांबेल संपूर्ण दिवसभर सकाळपासून मी विविध क्षेत्रातून माहिती घेतो आहे मतदारांमध्ये उत्साह खूप आहे निवडणूक आयोगाकडनं प्रत्येकाला दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा मेसेज जात आहेत मतदान करा मतदान करा मतदान करा त्याप्रमाणे मतदार हे उतरलेले दिसत आहेत खूप गर्दी दिसते आहे परंतु निवडणूक आयोग हा पक्षपातीपणा करतो आहे असं स्पष्ट दिसतो आहे मतदारांमध्ये उत्साह आहे पण निवडणूक आयोगाचे जे तथाकथित प्रतिनिधी मतदान केंद्रात बसलेत त्यांच्याकडनं खूप दिरंगाई केली जाते विशिष्ट वस्त्या तिथे नावं दोनदा तीनदा चारदा तपासली जात आहेत एकतर मतदार जे ज्येष्ठ मतदार आहेत त्यांना खूप त्रास झालेला आहे आजच्या ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आणि इतरही मतदारांना मतदा मग त्याच्यामध्ये महिलासुद्धा आहेत कुठे कसलीही सोय ठेवलेली नाही पिण्याचं पाणी नाही काही नाही काही नाही तरी देखील मतदार रांगा लावून उभ्या आहेत उभे आहेत आणि हे रांगा लावून उभे असलेले मतदार जेव्हा आतमध्ये जातात तेव्हा त्यांना खूप वेळ लागतो आहे आणि मला असं वाटतं मोदी सरकार त्यांच्या पराभवाच्या भीतीने निवडणूक आयोगाचा वापर मी म्हणून सांगतो की घरासारखा करतो आहे पक्षपातीपणा करतो आहे दप्तर दिरंगाई ज्याला म्हणतात तशी दिरंगाई ही मतं नोंदवताना केली जाते याच्याबद्दल मी तमाम नागरिकांना आवाहन करतो आहे की आता थोडा वेळ जरी राहिला असला तरी तुमच्या मतदानाच्या अधिकारापासून वंचित राहू नका आपण मतदान केंद्रामध्ये जाऊन उभे राहा आणि जे निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी आहेत त्यांना आज कितीही वाजले अगदी पहाटे पाच सहा जरी वाजले तरी सोडू नका तुमचं मतदानाचा हक्क बजल्याशिवाय बाहेर पडू नका आणि आपल्या माध्यमातून मी पोलिंग एजंटना पण सांगतो आहे निवडणुकीला जे मतदार जात आहेत मतदानासाठी त्यांनाही सांगतोय सांगतोय की अशी कुठल्याही मतदान क्षेत्रामध्ये जी केंद्रं आहेत जिथे तुम्हाला मुद्दामून उशीर केला जातो आहे त्याची नोंद ताबडतोब तिथल्या शिवसेना शाखेत करा की जेणेकरून आणि जसं आपण मतदानाला गेल्यानंतर आपला एक तो आय डी बघितला जातो तसं मी तर म्हणेन त्या निवडणूक प्रतिनिधींची नावंसुद्धा तुम्ही विचारा की जेणेकरून उद्या आपल्याला त्यांच्याबद्दल न्यायालयात दाद मागता येईल आणि उद्या ही माझ्याकडे सगळी नावं आलीच सगळी तर मी तर म्हणेन की प्रेस घेऊन त्यांची नावानिशी स्थळानिशी मी माहितीच जाहीर करून टाकेन तर पुन्हा एकदा नागरिकांना सांगतोय की कृपा करून हा जो सगळा डाव आहे मोदी सरकारचा की जेणेकरून तुम्ही मतदानाला उतरू नये त्यांच्या विरोधातलं मतदान कमी कसं होईल ते बघतायत आणि त्या डावाला बळी न पडता तुम्ही जाऊन मतदान केंद्रामध्ये उभे राहा कोणत्याही परिस्थितीत जी लोकं तिथे उभी असतील त्यांना मतदान पूर्ण केल्याशिवाय मतदान बंद होऊ शकत नाही अगदी पहाटेचे पाच वाजले मी तर म्हणतो मुद्दाहून वाजवाच ज्यांना जे तिकडे निवडणूक अधिकारी किंवा प्रतिनिधी तिथे तुम्हाला विलंब आहेत कारण नसताना तुम्हाला छलतायत तुमची आय डी तुमची नावं तुमचं सगळं ओळखपत्र ह्याच्यावरनं जो काही वेळ काढतायत ते तुमचं मतदान केल्याशिवाय त्यांना मतदान केंद्राच्या बाहेर पडू देऊ नका आय जिथे जिथे अगदी स्पष्ट बोलायचं झालं तर जिथे आम्हाला मतदान अधिक होतं त्या भागामध्ये हे आम्हाला तक्रारी मिळत आहेत अनेक वस्त्या आहेत त्या वस्त्यांची नावं आली आज माझ्याकडे तर मी उद्या प्रेसमध्ये जाहीर करेन आणि म्हणून सांगतोय की तिथे मतदान केंद्रात जे निवडणूक प्रतिनिधी आहेत त्यांचीसुद्धा नावं विचारा कारण तो आपला अधिकार आहे जेव्हा ते आपले इलेक्शन आय डी विचारतात तेव्हा त्यांची सुद्धा आय डी तुम्ही विचारली पाहिजेत आणि त्यांची नावं नोंदवा निवडणूक केंद्र सांगा की जेणेकरून उद्या कोर्टात जाता येईल तक्रार करता येईल आणि उद्या मी तर ही जाहीर यादी जाहीरच करेल कुटुंबामध्ये अनेकांची नावं आहेत आणि दोन तीन जणांची नावं वगळली गेली नाही बरोबर आहे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना हे पराभवाच्या भीतीने पछाडलेलो लोक आहेत मोदी सरकार जे आहे ते पराभवाच्या भीतीने पछाडलेलं आहे लोकांना करू द्या ना मतदान तुम्ही आज मला मला स्वतःला दिवसाला दहा मस हे आलेत मतदान करा मतदान म्हणजे आणखीन काय त्यांना बोट दाखवत बसू दे ना, ना। मग एवढं करून सुद्धा लोक उत्साहाने उतरलेत रांगाच्या रांगा लावलेल्या आहेत पण ते निरुत्साही म्हणजे त्रास होतोय ऊन आहे आता तो ऊन उतरला म्हणून मी यावेळेला ही प्रेस कॉन्फरन्स घेतोय ऊन उतरलेला आहे सकाळी जे कंटाळून गेलेले असतील त्यांनी परत जाऊन मतदान केंद्रामध्ये उभं राहावं शेवटचा मतदार मतदान करत नाही तोपर्यंत निवडणूक मतदानाची थांबू शकत नाही पहाटे पाच वाजले तरी चालतील या निवडणूक आयुक्तांच्या प्रतिनिधींना ज्यानेही त्यांचे आदेश पाळत आहेत त्यांना पहाटे सहा सहा वाजले सात वाजले तरी घरी सोडू नका तुमचा मतदानाचा अधिकार बजवा एक एक बरं एक तुम्हाला नाही याच्याबद्दल नावं वगळली जाणं हा त्यांचा आवडता खेळ आहे काही काही ठिकाणी बोगस पण घुसवले असं तळले पण त्याच्यावरती मी आत्ता काही बोलणं योग्य नाही तूर्त जो विलंब लावला जातोय आतमध्ये गेल्यानंतर तुमचं नाव काय तुमच्या ना भावाचं नाव काय अरे दिले ना निवडणूक आयडी ते दिलेलं आहे मग फोन आत नेऊ नका मग तुम्ही मतदान तयार जेव्हा सांगता तेव्हा तुम्ही सांगायला पाहिजे ना की काय काय घेऊन यायला पाहिजे मोबाईल आणू नका मग करू नका फक्त बसल्या जागी तुम्ही माझीरावपणा कशाला करताय बरं ठीक आहे फोन आणूनही जरी सांगितलं असेल तरी आत गेल्यावरती जो विलंब लागतोय तो विलंब हा त्याला क्षमा नाही करता येणार आणि माझं मला तर आता स्पष्ट असं दिसतंय की हा निवडणूक आयोगाच्या माध्यमातून खेळला जात असलेला अत्यंत नीच घाणेरडा खेळ आहे निवडणूक आयोग ही भाजपची चाकरी करते की काय असं म्हणायला ह्याच्यात जरूर व्हावे टक्केवारी पण अस मग तिकडे काय करायचं मग कारण आता तुम्ही मलबारी हा जो उल्लेख केला अशा अनेक वस्त्या मी दाखवू शकतो की तिकडे मतदान व्यवस्थित चालले आणि जिथे आमचा टक्का आहे मी तो उघड सांगतो की जिकडे शिवसेनेला मतं पडतायत तिथे हा विलंब लावला जातो आहे त्याच्यामुळे मी परत सांगतो की अशी मतदान केंद्र आणि त्याच्यामध्ये असलेल्या निवडणूक आयुक्तांचे अधिकाऱ्यांचे जे प्रतिनिधी बसलेत त्यांची नावं आणा उद्या ती बूथ आणि त्यांची नावं मी प्रेसमध्ये जाहीर करेन आणि त्याचबरोबरीने त्यांच्याबद्दल जिथे तक्रार करायची अगदी कोर्टात सुद्धा आपण जाऊ मुद्दे उपस्थित केले

चाहे तो मैं हिंदी में भी बात करता हूँ सुबह से मैं देखते आ रहा हूँ कि कई जगह पर मतदाता भारी संख्या से वोट देने के लिए उतरे हुए हैं लेकिन असुविधा के कारण उनको वापस जाना पड़ रहा है साथ ही साथ उनको अंदर देर लगाई जा रही है क्यों ताकि वो वोट ना करें। तो मैं सारे मतदाताओं को एक रिक्वेस्ट करता हूँ विनती करता हूँ कि चाहे सुबह के पाँच भी बज जाए लेकिन आज जब तक समय दिया हुआ है उसके पहले आप मतदान केंद्र में जाइए अगर सुबह कुछ भी असुविधा आसुग, के कारण आप घर लौटे हो तो वापस जाइए और कल सुबह पाँच भी बज जाए छः भी बज जाए कोई भी वहाँ से हिलेगा नहीं आपको वोट करने का अधिकार है और आप वोट देने के बिना वो जो केंद्र है वो बंद नहीं हो सकता और और सारे लोगों को मैं ये कहता हूँ कि जहाँ जहाँ ये असुविधा है जहाँ पर ये देर लगाई जा रही है वहाँ का उस केंद्र का नाम और वहाँ अंदर जो इलेक्शन कमीशन के लोग बैठे हुए हैं उनका नाम हमें अगर बता दें तो हम अदालत में भी जाएंगे और साथ ही साथ आ, कल प्रेस में वो लिस्ट हम जाहिर करेंगे जी आपको तो इस पूरे मामले में कहीं राजनीतिक हाँ दिखाई दे दिखाई तो दे ही रही ना खुलेआम दिखाई दे रही है कि ऐसे सिलेक्टेड बस्तियाँ क्यों जैसे आपने अभी कहा कि वहाँ तो जोरदार वोट चल रहा वोटिंग चल रहा है तो वोटर्स तो उतरे हुए हैं फिर आप मैसेज क्यों भेज रहे हैं एक बार दो बार तीन बार पांच बार पीने की पानी की सुविधा नहीं है धूप धूप कितनी तेज है, है, तो भी तो भी अभी शाम होने आ है। लेकिन सुबह से मैं देखते आ रहा हूँ कुछ सीनियर सिटीजन है उनको भी काफी तकलीफ हुई है तो ये अच्छी बात नहीं है और हम तो इनको छोड़ने वाले नहीं है ऐसे अभी तो दिखाई दे रहा है और वहीं पर ज्यादा दिखाई दे रहा है लोकसभा मी आता साई साई लोकसभा मतदारसंघ त्याचबरोबर कल्याण डोंबिवली सगळीकडे विचारपूस करतो आहे पण विशेषतः मला मुंबईमध्ये हे प्रकार जास्त दिसत आहेत अगदी कल्याण सुद्धा काही ठिकाणी आहे जिथे जि जिथून जिथून आम्हाला मत मतं मिळण्याची आघाडी मिळण्याची शक्यता आहे तिकडे मतदार खूप मोठ्या संख्येने उतरलेत मी दुपारपर्यंत सगळ्यांचे मला मेसेज येत होते जे राजकारणाशी संबंधित नाही की उद्धवजी आम्ही मतदान केलेलं आहे उद्धवजी आम्ही मतदान केलेलं नंतर अचानक यायला लागले की आम्ही खूप वेळ थांबून शेवटी निराश होऊन परत गेलेलो आहोत आम्हाला एकदा दोनदा तीनदा आमची आयडेंटिटी विचारली गेली आतमध्ये खूप विलंब लावला जातोय तर हा विलंब हा काही योग्य नाही आहे नाही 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 असं नाही असे थांबू शकत नाही त्यांना बाहेरच नाही पडू देणार हो नहीं रात्री मैं रहा तरी ग्रामीण भाग उद्या पहाटे सूर्योदय तरी देखी मतदान हो बाहर पड़ू शक नहीं दस मिनिट नहीं छह बजे तक नहीं सुनो पहली बात तो है कि एक घंटा बाकी है और हर एक के घर के नज़दीक मतदान केंद्र हैं और काफ़ी सारे लोग जो निराश होकर लौट गए होंगे गुस्सा होकर लौट लौट गए होंगे उनको मैं आवाहन कर रहा हूँ विनती कर रहा हूँ कि कृपा कर कर आप वापस लौटिए मतदान केंद्र पर जाइए जब तक आपको वोट दिया नहीं जाता तब तक वो केंद्र बंद हो नहीं सकता रात को भले 10 बजे 12 बजे कल सुबह सात भी बजे लेकिन आखिरी जो मतदाता है जो छः बजे के पहले वहाँ अंदर जाएगा नहीं जा, जाएगा उसको मत देने के बिना वो केंद्र बंद नहीं हो सकता ठीक है धनराश ना चल